पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार सर्वांचं, आपल्या महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मध्ये सर्वांचं स्वागत आहे. स्पेशल रिपोर्ट आपण या ठिकाणी बघतोय की दापोली मंडणगड तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आता विधानसभेचा हा बिगुल वाजलेला आहे आणि दापोली मंडणगडमध्ये नवीन चेहरे सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि अशाच जनसेवेचा विडा उचलणारे संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्या सोबत आता रक्ते साहेब आहेत. रक्ते साहेबांच्या माध्यमातून आता आपण खऱ्या अर्थानं जाणून घेऊया की विधानसभेमध्ये आपल्याला जो दापोली मंडणगडमध्ये नवीन चेहरा जो आपल्याला पाहायचा आहे तो संतोषदादा अबगुलच्या माध्यमातून ते बघतायत. तर रक्ते साहेब, प्रथमतः आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
दापोली मंडणगडमध्ये आताच मी तुम्हाला म्हटलं की दापोली मंडणगडमध्ये नवीन चेहरा काहीतरी आला पाहिजे आणि त्या उद्देशाने तुम्ही संतोषदादा अबगुल यांच्या माध्यमातून तुम्ही नाव सुचवलेलं आहे. तर कशा अर्थाने तुमचा अजेंडा असेल त्या पद्धतीने?
दापोली मंडणगडमध्ये आपण गेल्या 5 वर्षापासून संतोष अबगुल प्रतिष्ठान मार्फत संतोषदादा अबगुल हे दापोली, मंडणगड, खेड ह्या ग्रामीण भागामध्ये तसे मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांमध्ये एक समाजसेवेचं काम गेल्या 5 वर्षापासून करतायत. हे समाजसेवेचं काम करत असताना दापोली ग्रामीण, मंडणगड ग्रामीण ह्या ठिकाणी ज्या आरोग्य व्यवस्था आहे त्या आरोग्य व्यवस्था एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये त्याच्यावरती प्रेशर आणि प्रचंड प्रमाणावरती डॉक्टर्स नाहीत, नर्स नाही. जर एखादा डॉक्टर असेल तर ते रात्रीचं तर कोण थांबत नाही. ह्या सर्व गोष्टीवरती संतोष अबगुल दादा यांनी गेल्या 5 वर्षापासून काम करतायत. आम्ही नालासोपारा, दिवा ह्या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प घेतोय, त्याच्या माध्यमातून लोकांना जनजागृती करतोय. परंतु दापोली मंडणगड ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये एक आश्वासक चेहरा पाहिजे होता, तो सामान्यातून जाणारा पाहिजे होता. गेल्या अनेक वर्षापासून हा लोकांच्या मनामध्ये आहे की बाबा आपल्याला आपला असणारा, आपल्या जोडीला बसणारा, आपल्याबरोबर खाणारा, आपल्याबरोबर आपल्या संगतीनं चालणारा असा कोण चेहरा आश्वासक असेल तर हे संतोष दादा अबगुल हे प्रयत्न चांगल्या प्रकारे करतायत. आणि ते ह्या निवडणुकीत उतरणारच नव्हते, परंतु लोकांचाच एवढा फोर्स आहे. म्हणजे ज्या प्रतिष्ठान आलं तर प्रतिष्ठानमध्ये मंडणगड, दापोली, खेडमध्ये बरेच असे मुंबईकर तरुण आहेत, जवळजवळ 3-3.5 हजार मेंबर आहेत. त्या मेंबरनी 2 जूनला एक आपण मिटिंग सार्वजनिक घेतली, तिथे ठरवलं की बाबा दादानी निवडणुकीमध्ये उतरला पाहिजे. शेवटी हे समाजसेवेचं काम आहे आणि हा आश्वासक चेहरा ह्याच्यासाठी आहे की समाजसेवेतून राजकारणामध्ये येतो. हे ज्या दापोली मंडणगडमध्ये जे पहिले राजकारण चालतंय, त्यांचे बाबा हे पुढे पिढ्यानपिढ्या राजकारण करतायत, ह्याचं कोण नाही, संतोष अबगुलचं कोण नाही, त्यांनी लोकांमधून उभा केलेला असा आश्वासक चेहरा आहे आणि तो आश्वासक चेहरा त्याला गावच्या गावपणाची जाण आहे.
लोकांचे कामं काय, लोकांच्या अडचणी काय, ह्याची परफेक्ट नॉलेज असलेला हा उमेदवार आहे. दुसरी गोष्ट, प्रशासकीय असं प्रचंड नॉलेज आहे. गेल्या 10-12 वर्षापासून ते मंत्रालयामध्ये ये जा करत असतात, त्यामुळे मंत्रालयामध्ये जे कामं होतात ते आपल्या सामान्य लोकांना माहिती नाही, पण ह्यांच्या मार्फत आपण ते कामं करू शकतो. ह्यासाठी हे आश्वासक चेहरा आणि प्रचंड नॉलेज आणि प्रचंड मेहनत घेण्याची तयारी असला सर्वसामान्य चेहरा म्हणून आम्ही संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या मार्फत संतोष दादा अबगुल यांना आम्ही प्रोजेक्ट करत आहोत. विधानसभेमध्ये आम्ही 100% स्ट्राईक करणार, 100% जिंकणार. ह्या धर्तीवरती आम्ही प्रचाराला आता लागलो.
आता खऱ्या अर्थानं जर तुम्ही म्हणताय की संतोष दादा ज्या पद्धतीने तुम्ही आता कार्यवाही म्हटले, तर खऱ्या अर्थानं जर दादा जर निवडून आले, धरून त्याला की आमदार भविष्यामध्ये झाले, तर तुमचा संघटनेच्या माध्यमातून किंवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून काय ध्येय असेल?
बघा, दादा निवडून आल्यावरती दापोली मंडणगड खेडमधून ज्या सुविधा आहेत त्याच्या सर्वात मोठी असुविधा आहे ती आरोग्याविषयी. जर दापोली मंडणगडमधून 200 किलोमीटरवरती आपले मुंबई आहे, जर 200 किलोमीटर ते मुंबई असेल तर तेवढ्या प्रचंड प्रमाणात वेगानं तिथं सुविधा आल्या पाहिजेत, तेवढ्या आलेल्या नाहीत गेल्या 70 वर्षामध्ये. आणि त्याच्यावरती जर आम्ही काम करायला ठरवलंय तर दापोली आणि मंडणगड ह्याच्यामध्ये एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ऑलरेडी आम्ही 5 एकर जागा अक्वायर केलेली आहे. त्या जागेवरती एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उभं करून दापोली, मंडणगड, खेड, उर्वरित गुहागर, राजापूर इकडची लोक तिथं ट्रीट केली जातील, त्यांच्यावरती उपचार केले जातील आणि ती लोक त्यांना अशी सुविधा आम्ही तिथं उपलब्ध करणार आहोत की त्यांना मुंबईला KM किंवा जे जे नायर इकडे याची जरूरत भासणार नाही. अशा पद्धतीने आम्ही ह्याच्यावरती काम.
म्हणजे हा वैद्यकीयचा मुद्दा झाला. दुसरा आता इतर अजून काही मुद्द्यावरती तुम्ही पाहणार आहात की नाही?
येस, वैद्यकीय मुद्दा प्रचंड म्हणजे बॅकलॉग तर आपल्या दापोली मंडणगडचा विकासाचा बॅकलॉग एवढा प्रचंड आहे की ते म्हणजे गेल्या 40 वर्षामध्ये विकासाच्या नावाखाली काय आम्हाला दिल्या पाखाड्या, नळ किंवा आपला समाज मंदिर ह्याच्या पलीकडे विकास आम्हाला पोचवलेलाच नाही. आता तरुण जे आहेत, तरुण त्यांना माहिती पडते की विकास म्हणजे हा विकास नाही, विकास म्हणजे त्या तालुक्यामध्ये रोजगार काय, त्या तालुक्यामध्ये आरोग्य सेवा काय. त्या जर 98% आपली जी दापोली मंडणगडची जनता ही ST वरती अवलंबून आहे. आज ST ची परिस्थिती एवढ्या गाड्या खराब आहेत, तुम्हाला 100% महसूल देऊन सुद्धा ST बंद करतायत. हा दापोली मंडणगड होते अन्याय नाही का? आम्ही ST depot, मंडणगडचा ST depot प्रचंड जागा आहे, दापोलीचा ST depot प्रचंड जागा आहे. त्या ST डेपोचे नूतनीकरण करून खाली व्यवस्थित सुविधा देऊन वरती मॉल टाईप जे तरुण काम करू इच्छितात भाडे तत्वावर त्यांना जागा देऊन त्याच्यावरती रोजगार उपलब्ध करता येतो आणि रोजगाराच्या माध्यमातून जे तरुण इकडे येत आहेत ते कुठेतरी थांबवले जातील. गेल्या 10-15 वर्षामध्ये प्रचंड लोक इकडे येतात. कारण हो, शैक्षणिक संदर्भामध्ये आम्हाला, मी माझं वय 48 वर्ष आहे, गेल्या 25 वर्षापासून मी ह्याच्यावरती काम करतोय.
म्हणजे तो एक रोजगारासंदर्भात, शैक्षणिक संदर्भात तुमचा काय agenda असेल?
कोकणाचा रिझल्ट 99% लागतो, 99 12वी म्हणा किंवा 10वी म्हणा. मग आम्ही सामाजिक लेवलवरती काम करणारे लोक विचार करतो की ही जर 99% रिझल्ट लागतो, ही मुलं जातात कुठं?
ह्या मुलांना कोण मार्गदर्शनच नाही. 10वी 12वी त्यासाठी प्रॉपर दापोलीमध्ये, ग्रामीण दापोलीमध्ये, मंडणगड इथे प्रॉपर आम्ही व्यवस्थित क्लासेस लावून फ्युचर म्हणजे 10वी एकदा दादा स्पर्धा परीक्षा 10वी झाल्यावरती दुसऱ्या वर्षी जी जी 10वी मुलं होतील त्यांना 11वीला ऍडमिशन त्यांना कसं घ्यायचंय, कुठं घ्यायचंय, कॉलेजेस कसे, सर्व तिथं व्यवस्था तालुक्याच्या लेवलवरती करून देणार की आणि थोडं ती व्यवस्था करून थोडं ऍडमिशनला पण त्यांना प्रॉपर नॉलेज देऊन प्रॉपर त्यांची फीज आहे ह्याच्यापर्यंत जर एखादा हुशार विद्यार्थी असेल, त्याला आर्थिक अडचण आहे, ऑलरेडी आम्ही आर्थिक अडचण असून आता मुलांना ऑलरेडी मदत करतोय, पण एकदा आमदार झाली सुविधा सर्व आमदार झाल्यावरती त्या मुलांना जी सिलेक्टेड मुलं आहेत त्यांना घेऊन IPS IAS officer कसं बनवायचं किंवा प्रॉपर मंडणगडमध्ये एक 10 मुलांची बॅच पहिली असेल, दापोली मोठा तालुका आहे त्यामध्ये 20 मुलांची बॅच, खेड तालुका आहे त्याच्यामध्ये 10 मुलांची बॅच, अशा बॅचेस घेऊन प्रत्येक वर्षी जे जी हुशार मुलं आहेत त्यांना IPS IAS IR officer ह्याच्याकडे कसे वळतील.
त्यासाठी तुमच्या माध्यमातून काय? ते स्पर्धा परीक्षा किंवा इतर म्हणजे शैक्षणिक कला क्रीडामध्ये पण तुम्ही बऱ्यापैकी हे योगदान देत आहे.
येस,
बरं, आता विषय शेवटचा प्रश्न असा आपल्या चॅनलच्या माध्यमातून असा असेल की आता ग्राउंड लेवलची जी लोक आहेत त्यांनी ते आता त्यांनी म्हणतात की आम्हाला कोणतरी वेगळा चेहरा पाहिजे आणि दादांच्या माध्यमातून तुम्ही म्हणताय ते वेगळा चेहरा पाहिजे, मग ग्राउंड लेवलची जी लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय कराल असं?
ग्राउंड लेवलला आज जवळजवळ 10-15 वर्षापासून जे विस्थापित जो प्रमाण आहे, जो विस्थापित गावातून लोक जे वसई virar नालासोपारा किंवा डोंबिवली दिवा ह्या ठिकाणी मोठं स्थलांतर होतं. ह्याचं स्थलांतर होण्याचं कारण काय, तर तिथं असणारा रोजगार. तिथे आज मंडणगड दापोलीमध्ये तुम्ही इन्स्टिट्यूशनल रोजगार ज्याला बोलतात तो अजिबात नाही. MIDCचा तो प्रश्नच येत नाही. एवढी मोठी विधानसभा क्षेत्र असून जर एखादी छोटी मोठी MIDC असली तर तेवढी तरुण वर्ग जो शिकलेला आहे तो तिथे थांबला असता. तो तरुण जर तुम्हाला व्यवसायाच्या दृष्टिकोनातून किंवा जर काय त्याला रोजगार मिळाला तरच लोक थांबतील, नंतर लोक थांबणार नाही. तर ह्या रोजगारावरती संतोषदादा अबगुल प्रचंड असं काम करतायत. येणाऱ्या काळामध्ये आपण त्या पद्धतीने जर आमदार झाल्यावरती जेवढा जो निधी लागेल, जेवढा मंडणगड दापोलीमध्ये जो निधी लागेल तो रोजगारावरती, व्यावसायिक मार्गदर्शन शिबिर घेणार, आरोग्यावरती काम करणार, ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्या सामान्य ज्याला लोकांना कळत, लोकांच्या भावना, लोकांच्या अडचणी काय कळतायत असा उमेदवार पाहिजे आणि त्याच्यासाठीच आम्ही संतोष अबगुल यांना विधानसभेसाठी उमेदवार म्हणून उभी केले.
अडचणी काय? धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद रक्ते साहेब. आपल्या स्पेशल रिपोर्टमध्ये आता आपण जाणून घेतलं की संतोष अबगुल प्रतिष्ठानचे पदाधिकारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं दापोली मंडणगडमध्ये कसा चेहरा पाहिजे तो आपण आता जाणून घेतलेला आहे. धन्यवाद.